फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
Lok Sabha निवडणुकीचं सध्या रणांगण महाराष्ट्रामध्ये खास करून तापलेलं दिसून येत आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्हीकडं जागा वाटप आणि तिकिटांवरून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी असल्याचं समोर येत आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये खास करून काँग्रेसमध्ये बरीच मंडळी नाराज असल्याचं समोर येते. सांगलीनंतर आता हा वाद नाशिकमध्ये आणि धुळ्यामध्ये जाऊन पोहोचलाय. धुळे लोकसभेच्या उमेदवाराची घोषणा झाली आणि त्यानंतर लगेच नाशिक आणि धुळ्याच्या काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी राजीनामा सोपवलाय. धुळ्यात महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसकडून डॉक्टर shobha bacchav यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यानंतर लगेच धुळ्याचे जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत sham saner यांनी राजीनामा दिलाय. तर इकडं नाशिकचे जे जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेसचे तुषार शेवाळे यांनी सुद्धा आपला राजीनामा सुपूर्द केलाय. डॉक्टर shobha bacchav या धुळे लोकसभेच्या रणांगणामध्ये भाजपचे जे माजी मंत्री आहेत केंद्रीय सुभाष भामरे यांच्या विरोधात आता निवडणूक लढवणार आहेत. परंतु shobha bacchav यांची ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमधील अंतर्गत कलह समोर आलाय. नाशिक आणि धुळ्याच्या दोन्ही काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसला खूप मोठा धक्का बसल्याचं बोललं जातंय. अनेक वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहिल्यानंतर पक्षानं आपल्यावर अन्याय केलाय अशी भावना sham saner यांनी बोलून दाखवली.
काँग्रेस पक्ष नेतृत्वाकडे आम्ही उमेदवारी मागितली होती. काँग्रेसचं निष्ठावंत कार्यकर्ता ही आमची प्रतिमा असताना आम्ही पक्षामध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा होती, पण पक्ष नेतृत्व सातत्याने आमच्याकडची कुवत, आमची क्षमता, आमच्याकडे पैसा आहे किंवा नाही हे रोज हिशोब मांडत राहिले आणि दुर्दैवाने त्यांनी पक्षाच्या बाहेरील उमेदवार आणला, जिल्ह्याच्या बाहेरील उमेदवार आणला आणि त्यामुळे आमच्या भावना निश्चित दुखावलेल्या आहेत.
तर तुषार शेवाळे यांनी सुद्धा आपला राजीनामा नाना पटोलेंकडं सुपूर्द केला आहे, तसं पत्र त्यांनी नाना पटोलेंना लिहिलंय. शिवाय धुळ्यातील शिंदखेडा तालुक्यातील युवक काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत विजेंद्र पाटील यांनी सुद्धा आपल्या पदाचा राजीनामा दिलाय आणि तिकीट वाटपामध्ये घोळ झाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी लावलाय आणि सोबतच काँग्रेसमधील इतर पदाधिकारी सुद्धा राजीनामा देतील असं सुद्धा पाटील यांनी सांगितलंय. नाशिक आणि धुळे या दोन्ही जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसला खूप मोठा धक्का बसलाय. धुळे मतदारसंघामध्ये गेले 2 महिन्यांपासून पक्षाला उमेदवार मिळत नव्हता. इथले प्रमुख नेते असलेले आमदार कुणाल पाटील हे निष्क्रिय झाले आहेत असा आरोप सुद्धा काँग्रेस कार्यकर्त्यांनी लावलाय. shobha bacchav यांच्या उमेदवारीनंतर हे नाराजी नाट्य समोर आले आणि आता dhule lok sabha मतदारसंघामध्ये उमेदवार बदलाची मागणी सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. सांगलीनंतर धुळे आणि नाशिकमधील काँग्रेसमधील अंतर्गत असलेला हा कलह आणि हे नाराजी नाट्य आता नेमकं कुठवर जाऊन पोहोचणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.